नमस्कार, आज आपण इथं आरणमध्ये आलेलो आहोत आणि इथला जो महत्वाचा जो उत्सव असतो त्या उत्सवामध्ये श्रीफळ दहीहंडीचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमाच्या मानकरी आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत आणि हे कसा उत्सव असतो आणि किती वर्षापासून ह्या उत्सवाचे मानकरी आहेत तर त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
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 काय नाव?
हरियता गिड्डे.
बर, किती वर्षापासून मान आहे हा?
ही आमचा परंपरम आज जवळजवळ 100-200 वर्षापूर्वीचा मान आहे.
बर.
आजोबा पंजोबा पूर्वीपारपासून आमच्या घराण्यात मान आलेला आहे. हे आमच्या घराण्यात पूर्वीपारपासून मान आहे. आमचे सगळे आम्ही भाऊ सगळे मिळून सगळं आमचा दहीहंडीचा कार्यक्रम करतो सगळ्याच्या मानात.
किती भाऊ किती आहे तुम्ही?
आम्ही 5 जण भाऊ.
5 जण. थोरलं कोण आहे त्यात?
थोरला मीच आहे.
बरं, आता मान आता कोणी ही हंडी घेऊन जाते?
हरियता गिड्डे.
नाही, कोण घेऊन जाते?
मीच घेऊन जातो.
तुम्ही का तुमचा मुलगा वगैरे कोण आता?
मी मुलगा आता चालू झाला, म्हणजे मी आणि मुलगा आम्ही दोघं नेतो.
बर, मुलगा कोणता तुमचा?
हे मुलगा.
नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
अमोल हरी गिड्डे.
बर, किती वर्षापासून चालू आहे?
हा. हे तसं एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण ही परंपरेनुसार वंश परंपरेने आमच्या घरात चालू आलेलं आहे. आमच्या पंजोबाच्या पण अगोदरपासून या हंडीचा मान आम्हाला आहे.
आता आता कोणाकडे, आता कोण घेऊन जाणार आहे तुम्ही ते?
आता मीच घेऊन जाणार.
बर, किती वर्षापासून तुमच्याकडे हा मान आहे?
हा. हे माझ्याकडे आता 2 वर्ष झालं. गेल्या वर्षी वडिलांनी माझ्याकडे दिलं, आजपासून मी घेऊन जाणार नाही, दुसरं वर्ष आहे.
बरं, आता इथं 127 कोटी रुपये म्हणजे मंजूर झालेले आहेत, तर त्याच्या आराखड्यामध्ये तुमचं काय असं काय मागणी केली का तुम्ही?
आमची मागणी आहे इथे एक सभा मंडप द्यावा आणि आम्हाला हंडी ठेवण्यासाठी कट्टा द्यावा अशी आमची मागणी आहे.
बर, अशी मागणी काय केली आहे कोणाला तुम्ही?
हा. केली आम्ही, तिथं बोललो तिथं,
बर.
पण त्यांनी काय आराखडा घेतलेला नाही अजून. घ्यावा अशी आमची मागणी आहे.
किती घरात किती कुटुंब लोक आहेत कुटुंबामध्ये?
आमच्या घरात 21 लोक आहेत टोटल. 5 जणांचं मोठं कुटुंब आहे. माझे चुलते 4, वडील, आमचं मोठं कुटुंब आहे.
21?
हो.
21 कुटुंबामध्ये तुम्ही थोरले?
हो, थोरले.
बर.
माझे वडील थोरले, त्यानंतर मी, असं वंश परंपरेने चालत आलेलं आहे.
बर.
हंडीचा मान.
मग आता 21 जण आहात, तर आता मग इथून पुढे तुम्हालाच मान मिळणार का दुसरं कोणी अजून?
ती परंपरेने चालूच राहणार ना, जसं पाठीमागून आलेलं आहे तसं चालत राहणार.
बर. म्हणजे तुम्ही थोरले आहात.
हा.
तर हा कशा पद्धतीने सोहळा असतो? आता इथून कसं अंडी निघणार वगैरे का ती लोक इकडे येणार?
इथून वाजत गाजत आमच्या घरून ही हंडी पारावर नेली जाते. पारावर नेल्यानंतर तिथे कीर्तन चालू असतं देवकरांचं. देवकराचं कीर्तन निम्यापर्यंत आलं, त्यांना हार वगैरे घातला जातो. तो हार घातल्यानंतर आम्ही हंडी बांधण्याचा कार्यक्रम चालू करतो. हंडी बांधण्याचा पण आमच्याकडेच आहे. हंडी बांधून झाल्यानंतर कीर्तन संपल्यानंतर ती हंडी हलवण्याचा मान ही आम्हाला आहे. हा, ते नारळ म्हणून प्रसाद वाटण्याचा मान ही आम्हाला आहे.
त्या हंडीला किती नारळ असतात सर?
शेकडो नारळ असतात साहेब, मोजता पण येणार नाही, हजारो नारळ असतात. हा.
आता इथं किती किती लोक येतील भाविक इथं सगळे?
हजारो लोक येणार आहेत. हा, तशी काही गिनती नाही, भरपूर लोक येतात, खूप खूप गर्दी होते.
तरी सरासरी इथं आसपासची कुठली कुठली गाव ह्याच्यामध्ये सहभागी असतात?
सगळ्या सोलापूर जिल्ह्यात.
सगळे सोलापूर जिल्ह्यात, महाराष्ट्रात पण लोक येतात समज साहेब. बाकीकडून नाशिक, पुणे, मुंबई इकडून लोक येतात, भरपूर लोक येतात.
आहे. आता ह्या सोहळ्यासाठी शासनाने निधी आणलेला आहे वगैरे, तर आता इथून परंपरेनुसार आता किती पिढी, पाचवी पिढी आहे तुमची का चौथी आहे?
पाचवी.
पाचवी पिढी आहे. तर इथं असं काय सभा मंडप वगैरे असं झाला असं हो असं तुमचं मत आहे का?
हो, म्हणजे काय वादच नाही काय. काय हे जे सगळं आता दिसतंय, तुम्ही लोक आलेले ते हे काय पावसात भिजणार आहे ते. त्याच्यामुळे काहीतरी निवारा पाहिजे, काहीतरी सोय पाहिजे, याय जायची वाट पाहिजे, सगळ्याच गोष्टी व्यवस्थित असेल तर सगळे ठीक आहे.
म्हणजे रस्त्याचे रुंदीकरण झालं पाहिजे आणि जागा पण इथं मोठा असला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हा.
तर या गिड्डे परिवाराची अशी मागणी आहे की जर शासनानं या मंदिरासाठी निधी आला असेल तर या मंदिराच्या आणि या या कार्यक्रम किंवा हे उत्सव असतो, या उत्सवाच्या संलग्न असणारा हा मोठा उत्सवामध्ये जर मानकरी आहे, त्या मानकऱ्यांची जी हंडी आहे या ठिकाणी सभा मंडप आणि रस्त्याचे रुंदीकरण व्हावं आणि बऱ्याच काही गोष्टी त्यांच्या मागणी आहेत, तर त्या मागणी त्यांनी पूर्ण कराव्या अशी यांची मागणी आहेत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.